बाहेरून सगळे असतात, आनंदी दिसतात, परंतु खऱ्या अर्थाने आज माणूस आतून अनेक माणसं खचत चालली आहेत, तुटत चालली आहेत. माणूस काम करतो, व्यवसाय करतो, ऑफिसला जातो, नोकरी करतो, सगळ्या गोष्टी करतो, माणसांमध्ये वावरतो, प्रार्थना करतो, तरी देखील त्याला आज एकटं वाटत आहे, एकटेपणाचा तो अनुभव घेत आहे. आणि म्हणून मानसिक आरोग्यासाठी काही लोक मेडिटेशन करत आहेत, विविध प्रकारच्या थेरपीज घेत आहेत, परंतु ही फॅशन नाही, ही गरज झाली आहे, कारण की मानसिक आरोग्य ही महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, हात दुखला तर आपण गोळी घेतो, पाय दुखले तर आपण गोळी घेतो, पोट दुखलं, कंबर दुखलं, डोकं दुखलं तर आपण गोळी घेतो, परंतु मन दुखलं तर काय? कारण की माणूस हे लवकर मान्य करत नाही, सहजपणे मान्य करत नाही असं मी म्हणेल. तो एक्सेप्ट करत नाही की मन देखील दुखत आहे, मन देखील दुखतं, कारण की मनाला देखील वेदना होतात. ज्या वेळेस कोणी विश्वासघात केला, कोणी कठीण शब्द बोलले, कठोर शब्द बोलले तरच मन दुखतं असं नाही, तर इतर वेळेस देखील मन दुखत असतं, परंतु माणूस एक्सेप्ट करत नाही, ते मान्य करत नाही. ते मान्य करायला शिकलं पाहिजे, कारण की जर कोणी आपल्याला तुम्ही कसे आहात असं विचारलं तर बरं वाटतं, परंतु ही औपचारिकता झालेली आहे, फॉर्मॅलिटीज झालेली आहे. या पलीकडे जाऊन आपल्याला काहीतरी हवं आहे आणि ते म्हणजे सुसंवाद, चांगले संवाद आपल्याला आज हवे आहेत. पूर्वी हे संवाद कुटुंबामध्ये असायचे, प्रियजनांमध्ये असायचे आणि म्हणून कुटुंबामध्ये माणसांमध्ये प्रीती होती, एकोपा होता. परंतु आज हे संवाद कमी झालेले आहेत. आज मी मोबाईल फोनच्या माध्यमातूनच आपल्या संगती हा संवाद साधत आहे, परंतु तरीही मी आपल्याला सांगू इच्छितो, हाच मोबाईल फोन काही वेळ आपण बाजूला ठेवला पाहिजे, कुटुंबामध्ये संवाद साधला पाहिजे. जाणून बुजून, चार्जिंग कमी झाली म्हणून नाही, तर जाणून बुजून आपण हा फोन काही वेळ बाजूला ठेवला पाहिजे आणि आपल्या प्रियजनांसंगती, आपल्या कुटुंबासंगती आपण संवाद साधला पाहिजे, कारण की हे गरजेचं आहे. जर हे केलं तर निश्चित अर्थाने आपल्याला आपलं मन सावरता येऊ शकतं, आपल्या मनाला आपण ज्या गोष्टीची गरज आहे ते देऊ शकतो. जर मनाकडे दुर्लक्ष केलं तर शरीरही टिकत नाही, शरीराला व्याधी येण्यास सुरुवात होती आणि म्हणून मनाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणून स्वतःला वेळ द्या. नेहमी शांत राहणं शहाणपणाचं नसतं असं मी यासाठी म्हणत आहे, कारण की खूप साऱ्या वेळेस सगळं काही ठीक आहे, सगळं काही ठीक आहे असं म्हणून आपण स्वतःला सावरत असतो, परंतु आपण बोललं पाहिजे, आपण त्यासाठी प्रार्थना केली पाहिजे, अध्यात्म केलं पाहिजे आणि मनाची काळजी घेतली पाहिजे. मनाची काळजी घेण्याचा आपण प्रयत्न या दिवसामध्ये जर केला तर निश्चित अर्थाने आपल्याला विश्रांती मिळेल, आपल्याला शांती मिळेल आणि आपल्या जीवनामध्ये खरोखर आपण स्वतःची काळजी घेतल्यासारखं होईल. आणि म्हणून ते करण्याचा इथून पुढच्या दिवसामध्ये आपण प्रयत्न केला पाहिजे. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करो. धन्यवाद.